सोलापूर बार असोसिएशनसाठी कोणाचे पारडे जड? 1831 वकील करणार. 1831 वकिलांनी केले मतदान. ॲडव्होकेट उजळंबे, ॲडव्होकेट आळंगे आणि ॲडव्होकेट फताटे यांच्यात तिरंगी लढत. सोलापूर जिल्ह्यातील वकील संघाची अत्यंत प्रतिष्ठेची मानल्या जाणाऱ्या सोलापूर बार असोसिएशनची मतदान काल झाले आहे. सकाळी 8 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत मतदान पार पडले आहे. या निवडणुकीत SV Ujalambe, advocate Amit Alange आणि ॲडव्होकेट राजेंद्र फताटे यांच्यात अध्यक्षपदासाठी चुरस पाहायला मिळणार आहे. सोलापूर बार असोसिएशनची निवडणूक नेमकी लोकसभा निवडणुकीच्या प्रचार काळात होत आहे. निवडणुकीची संपूर्ण तयारी झालेली असून मतदान सोमवारी पार पडले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह इतर पक्षातील वरिष्ठ नेत्यांच्या सभा सोमवारीच सोलापुरात झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर मतदानाची वेळ वाढविण्यात आली होती. मतदानानंतर 3 मे रोजी मतमोजणी होणार आहे. दरम्यान या निवडणुकीत तिरंगी लढत होत असल्याने सोलापूर बार असोसिएशनचा नूतन अध्यक्ष कोण या संदर्भात तर्कवितर्क लढविले जात आहेत. यंदाच्या बार असोसिएशनच्या निवडणुकीत वकिलांनी EVMचा वापर करावा अशी मागणी केली होती. मात्र बॅलेट पेपर हेच विश्वासार्ह माध्यम असल्याचे सांगत वकील संघाची निवडणूक बॅलेट पेपरद्वारेच झाली, असे निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट सुरेश गायकवाड व बार असोसिएशनचे कार्यकारी मंडळाने सांगितले आहे. ठळक बाबी: एकूण मतदार वकील 1831, एकूण उमेदवार 19. मतदानाला सुरुवात झाली सकाळी 8 वाजता व मतदान सायंकाळी 7 वाजेपर्यंत पार पडले. मतमोजणी 3 मे रोजी. पॅनल निहाय वकील उमेदवार. परिवर्तन पॅनल अध्यक्षपदासाठी राजेंद्र फताटे, उपाध्यक्षपदासाठी परवेज ढालायात, सचिवपदासाठी शामराव बिराजदार, सहसचिवपदासाठी सुवर्णा शिंदे, खजिनदार पदासाठी प्रकाश अभंगे. विधी सेवा पॅनल अध्यक्षपदासाठी अमित आळंगे, उपाध्यक्षपदासाठी जयप्रकाश भंडारे, सचिवपदासाठी लक्ष्मण पाटील, सहसचिवपदासाठी निदा सैफन, खजिनदार पदासाठी विनयकुमार कटारे. विधी व्यासपीठ पॅनल अध्यक्षपदासाठी SV Ujalambe, उपाध्यक्षपदासाठी VP Shinde, सचिवपदासाठी मनोज पामुल, सहसचिवपदासाठी मीरा प्रसाद, खजिनदार पदासाठी अब्दुल शेख.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.